आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सोलापुरातील विनायक नगरमध्ये श्री खंडोबा यात्रा जल्लोषात साजरी करण्यात आली. सोलापुरातील विनायकनगर M I D C road येथे खंडोबा यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. खंडोबाचे पुजारी व संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सत्यप्पा कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो भाविक जनांचा सहभाग होता. पारंपरिक वाद्य, शामियाना, खंडोबारायाची पालखी विनायकनगर ते माळीनगर, लोकमंगल चौक, नवले वस्ती, बसवेश्वर चौक, सिद्धेश्वर नगर या मार्गाने पालखी मिरवणूक निघाली. त्यामध्ये वारू वाघे आदी सहभागी झाले होते. वारू वाघे, वसारी वाघे, गुरप्पा काळे, किसन ताडे, सागर उकरांडे, रेवणसिद्ध फुलारे, सोमनिंग खांडेकर, चंद्रकांत मस्के, विठ्ठल चट्टे, महेश सौदे, गजानन कोळी, शशिकांत साबळे, दत्ता होनमाने, सतीश माशाळे तसेच लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक डॉक्टर एस के गायकवाड, संपादक डॉक्टर सुवर्णा गायकवाड, सहसंपादक प्रकाश वाघमारे, गुरुवर्य तात्या महाराज गुलजार, चंदू महाराज, महेश महाराज, दिनेश खडाखडे, रवींद्र पुला यांच्या मार्गदर्शनाने खंडोबा यात्रा जल्लोषात व उत्साहात साजरी झाली. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज ध्वजकाठी आणि श्री खंडेराया पालखीसह भव्य मुरव मिरवणुकीने खंडोबा यात्रा पुजारी डॉक्टर सत्यप्पा कोरे सहपरिवार, मित्रपरिवार यांच्या सहकार्याने भव्य दिव्य जल्लोषात उत्साहात साजरी करण्यात आली.